बातमी येते थेट मुंबईमधून. मुंबईवर भगवा फडकला, मातोश्रीवर जल्लोष, पेढे वाटून शिवसैनिकांनी व्यक्त केला जल्लोष. उद्धव ठाकरेंची व्यूहरचना, शिवसेना शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांची मेहनत आणि केलेली निवडणुकीची बांधणी, त्यामुळे मुंबईवर पुन्हा एकदा भगवा फडकलेला आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. मुंबई पदवीधर निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी दिलेला उमेदवार श्री अनिल परब तसेच शिवसेना लालबाग परळ असेल किंवा दादर व मुंबईतील कुर्ला तसेच इतर ज्या भागात शिवसेना वाढलेली आहे त्या भागातून झालेलं जास्तीत जास्त मतदान हे अनिल परब यांनाच मिळणार अशी सर्व व्यूहरचना आखून पुन्हा एकदा अनिल परब यांच्यासारखा विश्वासू आणि अभ्यासू नेता विधान परिषदेवर मुंबईतून पदवीधरांच्या समस्या सोडवण्यास जाणार अशी दाट शक्यता आहे. कारण भाजपाचं इथे डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही असंही शिवसेना नेत्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे उद्या जरी निकाल असेल तरी आजच शिवसैनिकांनी मातोश्रीवर जल्लोष व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अनिल परब जिंकतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.